नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय शिंदेवाडी गावामध्ये. खरंच ते ह्या एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. एक गरीब कुटुंबातून ज्या मुलीनं आपल्या सामर्थ्याने आणि आपल्या कष्टाने अगदी जिद्दीने मुंबई पोलीसमध्ये भरती झालेली आहे. तर आज आपण अशा एका मेहनती आणि जिद्दी मुलीची एक जीवनाचा संघर्ष आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. चला, नमस्कार ताई.
नमस्कार.
माय मराठी प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून तुमचं अभिनंदन. तुम्ही जे यश संपादन केलेलं आहे त्याबद्दल खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
सर्वात प्रथम तुमचं नाव आणि तुमचं गाव सांगा.
नाव स्नेहल साधना दीपक भोसले, गाव शिंदेवाडी.
पोलीस होण्याची तुम्हाला प्रेरणा कोणाकडून भेटली व कशी भेटली?
पोलीस होण्यासाठी माझ्या मम्मी पप्पांनी मला प्रेरणा दिली. म्हणजे मी सातवीत असताना माझे पप्पा मला बोलायचे, तू पोलीसच व्हायचं. आणि नंतर मम्मीनं तिचा NCCचा फोटो आहे एक घरात, तो दाखवला. मग ते दोघे जर माझ्यासोबत असेल होते तर मी का मागं सरकू, असा माझ्या डोक्यात निर्णय आला, विचार आला आणि मी पोलीस भरतीला सुरुवात केली.
तुम्ही म्हणजे आता जे अडचणी तुम्हाला आल्या, पण त्यानंतर म्हणजे तुमची घरची परिस्थिती कशी होती, की तुम्हाला घरून कसं सहकार्य भेटलं?
माझी घरची परिस्थिती खूप नाजूक होती. त्या परिस्थितीतूनही माझ्या आईवडिलांनी मला खंबीर साथ दिली, माझ्या पाठीशी उभे राहिले. कधीच मला कुठं काही कमी पडून दिलं नाही. जेवढा पैसा लागेल तेवढा दिला, जे काही मागेल तेवढं दिलं.
मग तयारी सुरू असताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या किंवा काय अडचणीचा सामना करावा लागला ते जरा सांगचाल का?
तयारी सुरू असताना प्रथम तर मी 12वीनंतर पहिल्यांदाच घराच्या बाहेर पडलेली. तर कोण माझ्यासाठी ओळखीचं नव्हतं, सगळे नवीन चेहरे, सगळं नवीन होतं. ते माझ्यासाठी खूप अवघड जात होतं, पण माझी जिद्द होती, मला ते करायचं होतं. त्याच्यामुळं मला बाहेर राहावंच लागलं आणि मी ते केलं.
तुमचा रोजचा अभ्यास आणि तुमचं जे शारीरिक व्यायाम होता त्याचं वेळापत्रक कसं होतं?
माझं ग्राउंड सकाळी 7 ते 9:30पर्यंत चालायचं. हॉस्टेलला होते मी राहायला. 9:30 वाजल्यापासून ते 11:30पर्यंत हॉस्टेलला असायची. तिथं आंघोळ ही फ्रेश ही झाल्याच्या नंतर परत स्टडी करायचे. तिथून मग लेक्चर हॉलला जायचे. लेक्चर हॉलला लेक्चर व्हायचे. नंतर 6:30पर्यंत लेक्चर असायचे. 6:30 ते रात्री 10:30पर्यंत आमचा सेल्फ स्टडी व्हायचा. 10:30 नंतर परत हॉस्टेलला सोडून द्यायचे आम्हाला. परत रोजचं डेली रुटीन चालूच असायचं आमचं.
तुम्ही 10वी 12वीपर्यंत कुठं शिकला?
10वी 12वीपर्यंत मी शिंदेवाडीतच शिकले, पण क्लासेस लावलेले तर 10वीत वेदांत क्लासेस म्हणून मगर सर घेतात, त्यांचंही मोलाचं मार्गदर्शन आहे, त्यांनीही मला मार्गदर्शन.
तुम्हाला म्हणजे तुम्ही आता भरती झाला, पण ते तुम्हाला पहिल्या प्रयत्नात यश भेटलं का? किती वेळा तुम्ही अशा भरती परीक्षा किती वेळा दिल्या?
माझी ही दुसरी भरती होती. पहिल्या भरतीत मला अपयश आलं. मी खचून गेले नाही, कारण माझे आई वडील पण खचून गेले नव्हते. माझे शिक्षक पण मला साथ देत होते. आपल्याच गावच्या सुपुत्री कीर्ती पवार मॅडम ह्यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलं. ह्यांच्यामुळं आज मी एवढे घडले आणि माझ्या आईवडिलांनी.
निवड झाल्याची बातमी तुम्हाला ज्यावेळेस पहिल्यांदा कळली त्यावेळेस तुमची काय प्रतिक्रिया होती?
निवड झाल्याची बातमी कळताना मी रस्त्याने चाललेले लेक्चर हॉलला. मला माहीत पण नव्हतं, माझा रोजच्या रुटीनप्रमाणे चाललेला दिवस, रोज ते लेक्चर करायचे, हे करायचे. मी अशी उदासच चाललेली, जणू काय कुणी मारलंय. चालते चालत्या सरांचा फोन आला की तू भरती झाली म्हणून. मला विश्वासच बसत नव्हता. त्यांना 3 वेळा विचारलं असेल, सर खरंच बोलताय का तुम्ही? सर बोलले हो खरंच. मला असं फक्त माझे वडील आठवत होते, मला दुसरं कोणच आठवत नव्हतं. एवढ्या रस्त्यावर सगळे असे मुली पण जमा झालत्या तिथं, तरी मला फक्त तेच आठवत होतं. मी सगळीकडे असं त्यांना हुडकत होते फक्त.
तुम्ही भरती झाल्यानंतर हे तुम्हाला जे जे समजलं, मग तो आनंद किंवा तो उत्साह कसा साजरा केला तुम्ही?
मी भरती झाल्याची बातमी मला रक्षाबंधनच्या 2 दिवस आधी कळालेली. असं वाटलं की माझ्या भावांसाठी हे मी गिफ्टच दिलंय, पण असं नव्हतं, त्यांनीच मला गिफ्ट दिलंय. त्यांनी मला बाहेर शाळेला पाठवलं, हे माझ्यासाठी खूप झालं. पाहुण्यांनी, गावकऱ्यांनी मला खूप शुभेच्छा दिल्या, सत्कार झाले.
आता पोलीस झाल्यानंतर म्हणजे आता तुमची पोस्टिंग कुठं मुंबईमध्ये होणार आहे का?
हां,
तर एवढ्या मोठ्या म्हणजे आज सिटी आहे, आपले शहर आहे, म्हणजे पोलीस झाल्यानंतर आता सर्वात म्हणजे महत्त्वाचं की तुमची स्वप्न काय असणार आहे ती?
माझं पहिलं स्वप्न आहे की माझे आई वडील खुश कसे राहतील, त्यांच्यासाठी मी जे काही होईल तेवढं करेन. कारण या यशाचं खरं कारण म्हणजे माझे आई वडील आहेत. त्यांनी मला पाठिंबा खूप दिलाय.
तुम्ही भरती झाला ठीक आहे, पण आता तुम्ही तुमच्या मैत्रिणींना किंवा तुमच्या वयाच्या मित्रांना ह्याबद्दल काय संदेश द्याल?
माझ्या मैत्रिणींना आणि मित्रांना सांगते एवढंच की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असू द्या, पोलीस भरती, इंजिनिअरिंग, डॉक्टरकी, पहिल्या प्रयत्नात खचून जाऊ नका. सातत्याने प्रयत्न करा, तुम्हाला यश हे नक्कीच मिळेल.
ताई, मला एक विचारायचं होतं की तुम्ही असं म्हणजे कोणत्या महापुरुषांना असं तुमच्या प्रेरणास्थानी ठेवून किंवा त्यांच्याकडून कोणाकोणा अशी प्रेरणा घेतली का?
प्रथम तर मी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला. त्यांच्या इतिहासात जे काही घडलं ते वाचलं, त्यांना समजून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. नंतर मी शाहू फुले आंबेडकर यांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला, यांची पुस्तकं वाचली. या पुस्तकातून मला प्रेरणा भेटली, शिकाय भेटलं.
भरती झाल्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती आणि ते तुम्हाला कधी समजलं?
मला तर माहितीच नव्हतं मी भरती झाले म्हणून. माझं डेली रुटीनप्रमाणे चालू होतं, लेक्चर, शारीरिक व्यायाम. लेक्चर करून मी हॉस्टेलला चाललेले रूमवर, तेवढ्यात सरांचा कॉल आला की मी भरती झाले म्हणून. मला विश्वासच बसत नव्हता. मी सरांना 3 वेळा विचारलं, सर खरंच का? सर हो बोलले. नंतर मग घरचेही न्यायला आले, मला इकडं आणलं गावाकडं, स्वागत केलं सगळ्यांनी, माझ्या गावकऱ्यांनी, घरच्यांनी, पाहुण्यांनी.
तर मित्रांनो, आपल्या अंगी जर मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट आपल्याला अशक्य नाही, हे आपल्याला स्नेहल भोसले यांच्याकडून आज तुम्ही जाणूनच घेतलं असेल की जर आपल्याला आत्मविश्वास असेल, आपली तेवढी मेहनत करण्याची जिद्द असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही, हे ह्यातून आपल्याला स्पष्ट दिसते. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माय मराठी प्रोडक्शन या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्नेहलची एक जिद्द आणि तिच्या या पोलीस भरतीच्या जीवनाचा संघर्ष तुम्हाला कसा वाटला तो पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.